चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. एक प्रश्न मला कंटिन्युअसली विचारला जात होता, ज्याचं एक छोट्याशा अगदी 5 ते 6 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देऊन टाकणार आहे. ओके, रेल्वेमध्ये नवीन वॅकन्सी, रेल्वे मिनिस्ट्रीच्या बऱ्याचशा माणसांचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी व्हिडिओमध्ये बोललेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि बऱ्याचशा पेपरांमध्ये सुद्धा आपण पाहत आहोत की रेल्वे भरतीमध्ये तब्बल 1 लाखापेक्षा जास्त ग्रुप डीच्या वॅकन्सी येतील असं सांगण्यात आलेलं आहे. करेक्ट आहे. मग सर, रेल्वेचं जर वर्गीकरण केलं तर ग्रुप डीच्या वॅकन्सी सर्वाधिक जास्त येत असतात हे सर्वांना माहित आहे आणि सर्वात कमी शिक्षणावरती रेल्वे ग्रुप डीचीच वॅकन्सी आपल्याला असलेल्या दिसून येत आहे. ओके, थोडक्यात मी रेल्वे ग्रुप डीचं पण माहिती सांगणार आहे की स्टेप कशा असतात परीक्षेच्या आणि मेन गोष्ट आजची की रेल्वेला ITI compulsory असेल का. ओके, आता हे बऱ्याच वेळेस डिस्कस केलेला क्वेश्चन आहे, बऱ्याच ठिकाणी ऐकलेला पण क्वेश्चन आहे. याचं मला पार्शली जे उत्तर वाटतंय ते उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके मित्रांनो, रेल्वे ग्रुप डी ला जे हे आहे म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते आहे केवळ आणि केवळ 10वी पासचं. ओके, ग्रुप डी ची पोस्ट असली तरी सुद्धा तुम्हाला जॉईनिंग मध्येच त्या ठिकाणी 35,000 पेक्षा जास्त वेतन या पोस्टचं मित्रांनो मिळत असतं. आणि या वर्षी आता बऱ्याच वर्षानंतर रेल्वेची जाहिरात येत आहे, त्यामुळे या वर्षी रेल्वे ग्रुप डी मध्ये मिनिमम 1 लाखापर्यंत जागा येतील असं बऱ्याचशा पेपरमधून आपल्याला कळत आहे. त्याचबरोबर रेल्वे मिनिस्ट्रीची काही व्यक्ती सुद्धा आपल्याला बोललेला ऐकायला मिळत आहे. तर मंडळी, याच्या आधी रेल्वे ग्रुप डीच्या ज्या जागा निघाल्या होत्या त्या 2018ला 2019ला निघाल्या होत्या. 2019 नंतर आता 2024 चालू आहे. या 5 वर्षामध्ये रेल्वे ग्रुप डीच्या जागा निघाल्या नाहीत, त्यामुळे बराचसा त्या ठिकाणी जो आहे सॅच्युरेशन झाला जागांचा संच आपल्याला इथं 24 मध्ये निघणार असं शक्यता नाकारता येणार नाहीये. मग सर, रेल्वे ग्रुप डी ला 2018 आणि 19 मध्ये ITI होता का? तर मंडळी, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो की रेल्वे ग्रुप डी ला 2018-19 मध्ये जाहिरातीमध्ये सांगितलं होतं 10वी प्लस ITI, परंतु UP Bihar साईडचे काही विद्यार्थी असतील, ओके, विद्यार्थ्यांचे बरेचसे प्रोटेस्ट झाले. म्हणजे त्या ठिकाणी काय झालं की तुम्ही रेल्वेचा जो ITI टाकलेला आहे तो ITI काढून टाका असं त्या ठिकाणी याबद्दलचे बरेचसे आंदोलन विद्यार्थ्यांमार्फत करण्यात आले. त्यानंतर रेल्वे ग्रुप डीचा ITI हा जो आहे तो काढून टाकला आणि केवळ आणि केवळ 10वीच्या बेसवरती तुम्हाला त्या ठिकाणी ही रेल्वेची जाहिरात उपलब्ध करून देण्यात आली होती. मग सर, त्याच वेळेस रेल्वे मंत्रालयाने सांगितलं होतं की याच्यानंतर येणारी जी काही जाहिरात असेल त्या जाहिरातीला 10वी प्लस ITI हे कंपल्सरी असेल असं त्यावेळेस सांगितलं होतं. तसं 18 मध्ये पण सांगितलं होतं, 19 मध्ये पण सांगितलं होतं, पण ज्यावेळेस ITI टाकला त्यावेळेस तो काढून फक्त आणि फक्त 10वी बेसवरच्या विद्यार्थ्यांना इथं काय केलं होतं, इलिजिबल केलं होतं, राईट. मग सर, आता मला जर प्रश्न विचारला की सर याचं उत्तर काय असेल, तर मला पार्शली असं वाटतं की एखाद्या वेळेस एखादा बदल जो घडून येत असतो त्याच्यासाठी भरपूर काही मोठ्या त्या ठिकाणी स्टेप्स उचलाव्या लागत असतात. बऱ्याचशा स्टेप्स या उचलल्या गेल्यानंतर त्या ठिकाणी याचं म्हणजे एखादी गोष्ट तिथून पूर्णतः अबॉलिश किंवा काढून टाकली जाऊ शकते, बरोबर. मग मला जर आता प्रश्न विचारला की सर आतापर्यंत स्टेप्स काही उचललेला मला याच्यात म्हणजे मी जेवढं काही सर्च केलं त्याच्यामध्ये तर पाहायला मिळालं नाहीयेत, त्यामुळं मला यावर्षी देखील असं वाटतंय की केवळ आणि केवळ 10वी बेसवरती तुमचं हे रेल्वे ग्रुप डी होऊ शकते. मी काय म्हणलं, केवळ आणि केवळ. ओके, मला असं वाटतंय म्हणतोय कारण 2018 आणि 19चा अंदाज घेतला आणि बाकीच्या जर गोष्टी पाहिल्या तर ITI काढून टाकण्यासारखं इथं स्टेप्स आपल्याला आलेल्या दिसत नाहीत. त्यामुळं आताच्या घडीला मला माझं मत असं आहे की केवळ 10वी पासच्या विद्यार्थ्यांना हे एलिजिबल करू शकतात रेल्वे ग्रुप डीच्या व्हॅकन्सीसाठी, म्हणजे बगर ITI वाले सुद्धा इथं फॉर्म भरू शकतील असं काही सांगता येत नाही. ओके, आता बघा हे काय होत असतं परीक्षांमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी दन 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 बदलत असतात. जसं की MTS ची परीक्षा आहे. ओके, MTS बद्दल मी एखादा व्हिडिओ टाकेनच तुम्हाला. MTS पण एकदम एक्सलंट पोस्ट आहे. MTS मध्ये इतके दिवस मॅथ रिझनिंग मेन घटक होता, आता तो डायरेक्टली ऑप्शनलला टाकून दिलाय. म्हणजे इंग्लिश आणि GS वरच्या कमांड ज्याचा असेल तो विद्यार्थी जास्त मार्क घेऊन MTS मध्ये सिलेक्ट होऊ शकतो. जिथे मॅथ रिझनिंग होतं ते मॅथ रिझनिंग डायरेक्टली त्यांनी काय केलं, काढून टाकलं. मग अशा जर गोष्टी होत असतील तर कदाचित यांनी केलं तर ITI पण फिक्स करू शकतात, पण या घडीला मला स्वतःला वाटते की ITI ते कदाचित फिक्स करणार नाहीत तुमचा. मग जर ITI fix नाही झाला तर ह्यांनी सांगितल्यानुसार रेल्वेमध्ये जे काही 1 लाख रिक्त पद आहेत यामध्ये केवळ आणि केवळ 10वी पासवाले विद्यार्थी याचे फॉर्म भरू शकतात. ओके, बरेच विद्यार्थी म्हणतात, बाय the way हे रेल्वेचं टेलिग्राम सगळ्यांनी जॉईन करून ठेवा बरं का. हे रेल्वेचं टेलिग्राम आहे फक्त फक्त आणि फक्त रेल्वे भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, ज्यांना रेल्वे भरतीची तयारी करायची त्या पोरांनी याचं हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. आता मेन गोष्ट सांगायचं मला तुम्हाला की बाबा या ठिकाणी रेल्वेमध्ये ओके जे काही ग्रुप डी ची व्हॅकन्सी आहे याच्यासाठी फिजिकल वगैरे काय असतं का, हे पण एकदा क्लिअर करून टाकतो. ओके, पहिली स्टेप असते ते म्हणजे आपली एक्झाम. ओके, फर्स्ट स्टेजला तुमची एक्झाम होते जी की CBT असते, ज्याला कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणतात. सेकंड स्टेजला असतं तुमचं फिजिकलचं, म्हणजे तुम्हाला फिजिकल काय असतं ते सांगतो. तुम्ही म्हणाल की हे फिजिकल असतं का सर, आम्ही तर रोज एवढं दळण दळून आणतो एवढ्या किलोचं, असं सुद्धा काही जण म्हणू शकतात. ओके, मुलांसाठी 30 किलो 100 मीटर घेऊन जायचं असतं आणि मुलींना 20 किलो 100 मीटर वजन घेऊन जायचं असतं, खाली न ठेवता. ओके, 30 किलोचं वजन मुलांना 100 मीटर चालत जायचं, मुलींना 20 किलोचं वजन 100 मीटर, हे फिजिकल असतं. आता आपल्या महाराष्ट्रातले पोरं, आपली आई आपल्याला डोक्यावर देत असते जवळपास 25-30 किलोचं, जा जाऊन घेऊन ये, दळण आण, हे आण. आपण दळणाच्याच पिशव्या दोन दोन एका हातात बाजूची काकून दिली नाही, हे आपल्या आईचं दोन दोन पिशव्या घेऊन जातो, ते 30 किलोच्या आसपास असतं आणि आपण 100 मीटर नाही 1 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो, एवढी आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांमध्ये ताकद असते. त्याच्यामुळे ह्याचं फिजिकल जे आहे हे फिजिकल काही एवढं स्ट्रॉंग नसतं, हाईट बीट काही नसते, फक्त एवढंच कार्यक्रम तो म्हणजे 30 किलो उचला 100 मीटरचा पोरांसाठी. आपलं पोरगं महाराष्ट्रातलं 50 किलो उचलून सुद्धा 100 काय 200 मीटर जाऊन येतं आणि एक मागं सुद्धा वळून बघत नाही, एवढं आपल्यामध्ये असतं. आणि मुलीमध्ये सुद्धा 20 किलो उचलून 100 मीटर जाणं मुलींसाठी सुद्धा अवघड नसतं. हे पहिले CBT होते, नंतर फिजिकल होते, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एक होत असतं, राईट. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि एक तुमचं हे होतं मेडिकल होतं आणि DV होतं. ओके, म्हणजेच थोडक्यात CBT होणार, तुमचं फिजिकल होणार, त्याच्यानंतर तुमचं मेडिकल आणि DV, अशा पद्धतीचे चारच स्टेप्स आहेत. याच्यानंतर तुम्ही तिथे सिलेक्ट झालेले असतात, राईट. तर एवढं सोपं तुमचं रेल्वे ग्रुप डीचं हे असतं. ओके, आता बरेच जण, आता काही जणांना बोलायची सवय झाली असते की काहीतरी निगेटिव्ह पचकण्याची सवय असते, ते पचकतात की तुम्हाला काय माहिती याला कॉम्पिटिशन UP आणि बिहार वाल्याचं. अरे तुम्हाला स्वतःवरती कॉन्फिडन्स नाही नसेल तर कशाला कोणत्या परीक्षेत येता. ओके, आणि तुम्हाला सांगतो माझे विद्यार्थी रोजच्या रोज आपण तयारी करून घेतोय, आपलं एकदम बेस्ट तयारी चालू आहे. 3 विषय आहेत फक्त CBT ला फक्त 3 विषय आहेत. एक विषय कोणता आहे, एक विषय आहे मॅथ, दुसरा विषय कोणता आहे रिझनिंग, आणि तिसरा विषय कोणता आहे GS. Okay, एवढे 3च विषय आहे. इंग्लिश वगैरे काहीच नसतं कोणत्याच रेल्वेच्या पोस्टला, बरं का, कोणत्याच रेल्वेच्या पोस्टला इंग्लिश नसतं, फक्त मॅथ, रिझनिंग आणि GS एवढाच अभ्यास करायचा व्यवस्थित, आणि तुमचं तिथं तयारी जर परफेक्ट झाली तर तुमचं पण सिलेक्शनचे चान्सेस वाढतात. त्यामुळं रेल्वे ग्रुप डीच्या ज्या अपकमिंग 1 लाख पोस्ट आहेत, आपण असं अपेक्षा करूयात की कदाचित ह्याला फक्त आणि फक्त 10वी बेसवरती येतील या, कारण 2018 आणि 19 मध्ये 10वी बेसवरतीच आलेल्या होता, ITI काढला होता. यावेळेस सुद्धा कदाचित, परत सांगतोय, कदाचित ITI नसेल, ITI नसेल तर तुमच्यापैकी बघणारा सगळा क्राऊड इथं लकीली या ठिकाणी याचा फॉर्म भरू शकतो. ओके, आतापर्यंत गोष्टी माहित नव्हत्या आपल्याला, आता माहिती झालेत ना. हे चांगलंच ह्याच्यावरती आपण काय करायचं, बकासुरासारखं तुटून पडायचं आणि सेंट्रलच्या सुद्धा ज्या काही पोस्ट आहेत ह्या पोस्ट आपल्या महाराष्ट्रात खेचून आणायच्या आहेत. ओके, एवढ्यासाठी मित्रांनो सगळेजण तयार राहा. ओके, बाय the way अजून एक गोष्ट सांगायचं आहे, ही रेल्वे बॅच क्रमांक 1 आहे. 2 बद्दलचं शेड्यूल अजून माझं तयार नाही झालं, कारण सध्या पोलीस भरती, सरळ सेवा, रेल्वे बॅचेस आणि RRB batches याचंच एवढं शेड्यूल टाईट पॅक आहे की मला दुसरी बॅच चान्स चालू करण्याचा अजून भेटला नाही वेळ. कदाचित मी तुम्हाला रेल्वे भरतीची बॅच क्रमांक 2 याच्याबद्दलचं लवकरच माहिती देईन. ओके, कदाचित उद्याच देईन किंवा परवा दिवशी देईन. रेल्वे बॅच क्रमांक 2 एकदा चालू झाली की बाकीचे सगळे पोरं त्याच्यामध्ये ग्रुप डी आणि NTPC याची तयारी करण्यासाठी माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. ओके, बऱ्याच पोरांना वाटतं की सर यांच्या फीस खूप जास्त असतात का? हे आहे रेल्वेची, माझी फक्त रेल्वेची फीस आहे 800 रुपये. ओके, पण मी पोरांना सांगत असतो की बाबा एक सेपरेट बॅच जॉईन करण्यापेक्षा कॉम्बो बॅचेस जॉईन करा, ज्याच्यामध्ये तुमचे 400 रुपये जास्त खर्च होतील. पण काय होतं, नवीन बॅचेसला सगळ्यांना ॲक्सेस भेटतो. त्याच्यामध्ये तुमची ही बॅच, ही बॅच, ही बॅच, ही बॅच आणि याच बॅचेस बॅच क्रमांक 3, बॅच क्रमांक 4 जरी चालू झाल्या तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्सेस भेटत असतो. त्यामुळे ना वर्षभर 1200 रुपयामध्ये live plus recorded lecture, test series सगळं तुम्ही माझ्यासोबत करू शकतात. आणि आपले राजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जी काही ऑफर चालू आहे त्याचा तुम्ही फायदा करून घ्यायला विसरू नका. ओके, चला रेल्वेचे हे टेलिग्राम 100% जॉईन करा. आता मेन पॉईंट तुमचे प्रश्न, CCA का फायदा? ओके, म्हणजे काय बुवा, ITI साठी जागा राहतात स्पेशल ग्रुप डी मध्ये. हो, ते तर असतातच ना. आतापर्यंत 2 ITI साठी जागा सुटल्या, माहित आहेत का नाही तुम्हाला? ITI साठी ALP च्या 18,000 पोस्ट काढल्यात रेल्वेनं. किती? 18,000. हे फक्त ITI वाल्यासाठी होत्या. टेक्निशियनसाठी तब्बल किती? 9,000 जागा. या 9,000च्या वाढून 30,000 होणार आहेत असं सांगितलं जातंय. अजून झाल्या नाहीत पण 100% बघा इथंच सांगितलंय, पेपरमध्ये आलंय हा भाग. ओके, तो वाचून दाखवतो तुम्हाला. ओके, यांनी काय सांगितलंय लक्ष देऊन ऐका. 1 लाख रिक्त पद आहेत. त्याच्यानंतर रेल्वेमध्ये हे चालू झालं, एक सेकंड हा, हे बघा, 5,000 से अधिक पदों की भरती हाल ही में सहाय्यक लोको पायलट ALP पदाची संख्या वाढवल्यानंतर टेक्निशियन भरतीमध्ये वाढ होऊ शकते. आणि साधारणतः एका ठिकाणी मी वाचलो ते बघा, 9,000च्या जागा वाढून 30,000 होणार असं सुद्धा इथं टेक्निशियन सांगितलं. हे दोन्हीच्या दोन्ही पद कशावर आहेत? ITI वरती डिपेंड आहेत. कदाचित रेल्वे ग्रुप डी ला ITI असेल तर ITI वाल्याची चांदीच आहे, ज्याचा ITI झाला त्यांनी येडा गत अभ्यास करा, नसेल तर बाकीचे सगळे पोरं सुद्धा बिना ITI सुद्धा याचा अभ्यास करू शकतात. ओके, TC ला किती पर्सेंटेज लागतंय? पर्सेंटेजचा काही विषय नाहीये. ITI वाल्यांनी काय करायचं, 10वी पास घेतलं तर ते आता आपल्या हातात नाही ना बाळा. ओके, माझ्या हातात नाहीये ना. कदाचित आता बघूयात, कारण ना असं म्हणलं जातं की ग्रुप डी साठी ITI म्हणजे वेगळं काही क्वालिफिकेशन गरजेचं नाही, त्यामुळे ITI compulsory करू नका, असा विद्यार्थ्यांच्या प्रोटेस्टच्या मागचा आवाज होता. ओके, आता जर माझा ITI झाला असतं समजा, तर मला वाटलं असतं 100% अरे कशाला ITI काढलाय, तर ITI compulsory करा, मला वाटलं असतं, कारण मग कॉम्पिटिशन लिमिटेड होते ना आपली. आता इथं ITI नाही म्हणल्यावर कॉम्पिटिशन पूर्णच ह्याची भेटते आपल्याला. साहजिक आहे, ज्याचा ITI झालाय त्याला वाईट वाटणं साहजिकच आहे की यार ITI कशाला काढत आहेत, ITI राहिलंच पाहिजे, म्हणजे आमची कॉम्पिटिशन फक्त ITIच्या विद्यार्थ्यासोबत होऊ शकते, असं प्रत्येकाचं बोलणं साहजिक आहे. त्याच्याबद्दल नो डाऊट, त्याच्याबद्दल आपल्याला म्हणजे काही हेच करायची गरज नाही. चलो, बाय the way, सगळ्यांनी रेल्वेचं हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओला लाईक आणलं का तुम्ही सगळ्यांनी? पहिला पॉईंट क्लिअर झाला का तुम्हाला? आता ITI compulsory आहे का? तर 2018 आणि 19 वरून मला असं वाटतं की ITI कदाचित तुम्हाला याच्यामध्ये नसेल असं वाटत आहे मला, 99% नसेल असं माझा अंदाज आहे. का मग रेल्वेनं सांगितलं की नाहीच करणारच कंपल्सरी, तर आपण त्याला थांबवू पण शकत नाही, पण आताच्या घडीला तर वाटत नाहीये. ह्याचे स्टेप्स किती आहेत? 4 स्टेप्स आहेत. पहिली CBT, त्याच्यानंतर सेकंड स्टेप आहे तुमचं फिजिकल. फिजिकल एकदम सोपं असतं, 30 किलो वजन घेऊन 100 मीटर चालायचं असतं, डन मुलांना, आणि 20 किलो वजन घेऊन 100 मीटर चालायचं असतं मुलींना. हे काही फिजिकल असून नसल्यासारखं आहे. ओके, बाकी तयारी जोरात करा. 30-35 हजारच्या वरती पेमेंट असतं याचा. ओके, आणि हे रेल्वेचं पुस्तक तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही लिंक वरून मागू शकता. ओके, चला, डाऊट सगळे क्लिअर झाले का तुमचे? अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर खनखन खनखन विचारून घ्या. डबल फॉर्म भरायला वेळ मिळेल का सर? आता ते ज्यावेळेस पेपर सुटेल ना त्याच वेळेस कळेल आपल्याला. कदाचित कंपल्सरी करतील, कदाचित काय करतील हे ते त्या त्या गोष्टीवरून कळेल. ओके, चला, अजून काही प्रश्न असतील तर मला लगेच विचारून घ्या. RPFच्या जागा वाढतील का? चलो, मला आता तर तिघांच्या तर जागा वाढल्या बघा, ALPच्या वाढल्या, टेक्निशियनच्या पण वाढल्या, दोघांच्या. RPFच्या बद्दल वाढू शकतात, कारण रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड एवढं मोठं आहे पोरांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड एवढं मोठं आहे की आपल्या रेल्वेचा अर्थसंकल्प आपण सेपरेट सादर करतो, एवढं आपलं करत होतो. ओके, आता नाही करत, एवढं आपलं रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मोठा आहे, त्याच्यामुळे RPFच्या 4600 जागा मला वाटतं त्यांना चटणीला पण नाही पुरणार, है ना, असा माझा अंदाज. कारण रेल्वे एवढ्या मोठ्या रेल्वे आहेत, रोज दररोज 15 किलोमीटरचा रेल्वेचा ट्रॅक अंथरला चाललाय, एवढ्या सगळ्या जर गोष्टी होत असेल तर त्यांना मनुष्यबळ पण जास्त पाहिजे, है ना. आणि रेल्वेतले भविष्यातले जे काही क्राईम आहेत ते थांबवण्यासाठी RPF ची पण गरज लागू शकते, त्यामुळे कदाचित रेल्वेच्या RPFच्या पण जागा वाढू शकतात. ओके, चला, अजून क्वेश्चन मराठीमध्ये पण घ्या प्लीज सर, क्वेश्चन मराठीमध्ये पण घ्या. माझं 8 इयर झालं, मॅथला गॅप आहे. अरे मग मराठीतूनच घेतो ना प्रतीक, मी कोणत्या भाषेतून घेतो? मराठीतूनच तर घेतो. चला ठीक आहे, चला बाय मित्रांनो.